आरोग्य संगीत किंवा म्युझिक थेरपीमध्ये आज आपण दातदुखी म्हणजे टुथेक या विषयावर बोलणार आहोत. दातदुखी ही दात किंवा हिरड्यामध्ये जाणवणारी वेदना किंवा अस्वस्थता आहे, जी साधारणपणे दातांची कीड किंवा हिरड्यावरील संसर्गामुळे होते. ती तीव्र किंवा धडधडणारी असू शकते आणि गरम किंवा थंड पदार्थामुळे जाणवू शकते. तसेच चघळताना किंवा दात घासतानाही वेदना होऊ शकतात. दातदुखीची कारणे कोणती असतात? पहिली गोष्ट, दातांची कीड. दातावरील किडी दातांच्या आतल्या नसापर्यंत पोचल्यास दातदुखी होऊ शकते. हिरड्यांचे रोग. हिरड्यावरील संसर्गामुळे दातदुखी आणि सूज येऊ शकते. तिसरा आहे दंतविष. दाताच्या आत किंवा आजूबाजूला संसर्ग झाल्यास दंतविष तयार होऊ शकते, ज्यामुळे तीव्र वेदना आणि सूज येऊ शकते. दाढ किंवा हिरड्यामधील फ्रॅक्चर. दाढ किंवा हिरड्यांना झालेली दुखापत दातदुखीला कारणीभूत ठरू शकते. दाढ काढणे. किडलेली दाढ काढल्यास काही दिवस वेदना आणि अस्वस्थता जाणवू शकते. दाढदुखीची लक्षणं बघा. पहिलं लक्षण आहे तीव्र आणि थडथडणारी वेदना. दोन, गरम किंवा थंड पदार्थामुळे संवेदनशीलता. तीन, चघळताना किंवा दात घासताना वेदना होतात. चार, हिरड्यामध्ये सूज येते. पाच, डोकेदुखी किंवा कानदुखी होऊ शकते. दातदुखीसाठी काही उपाय सांगितलेले आहेत. जिथं दुखते तिथं बर्फ लावावं. आयबुप्रोफेन किंवा ॲसिटामिनोफेन यासारखी वेदनाशामक औषधं घ्या. मिठाच्या पाण्याने तोंड धुवा. दुखत्या जागी लवंग तेल लावा. दंत चिकित्सकाला भेटा. दातदुखी टाळण्यासाठी आपण काही गोष्टी करू शकतो. एक, रोज दोन वेळा दात घासा. दोन, रोज धागा वापरा. तीन, गरम किंवा थंड पदार्थाचे सेवन टाळा. चार, जास्त गोड किंवा आम्लयुक्त पदार्थ टाळा. आणि पाच, दंत चिकित्सकाशी नियमित भेटा. आपल्या आरोग्य संगीतामध्ये भैरवी, दरबारी कानडा, मालकंस, शिवरंजनी या रागामुळे दातदुखीपासून आराम मिळू शकतो असं म्हणतात. धन्यवाद.